काय झालं की काहीतरी चहाबरोबर चटपटीत खायचं मन करतं ना, तर चला अशीच एक नवीन रेसिपी दाखवणार आहे मी, रवा पॅटीस. तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा Swad Kitchen आणि लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. त्यामध्ये तेल टाकायचं आहे एक चमचा भरून. त्यानंतर मोहरी टाकलेली आहे. तेल गरम झाल्यावरती जिरे टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी लसूण टाकलेला आहे बारीक कापून, 7 ते 8 पाकळ्या टाकायचं आहे लसूण. आणि त्यानंतर ते बारीक कांदा देखील टाकलेला आहे कापून आणि छान मस्तपैकी आपल्याला लालसर होईपर्यंत मिक्स करायचं आहे. तर संध्याकाळ झाली तर काहीतरी चटपटीत खाण्याचं मन करतं चहासोबत, तर असाच एक नवीन प्रकारचा नाश्ता आहे. तर इथे मी हिंग टाकलेला आहे चिमूटभर. त्यानंतर इथे काजू टाकलेले आहेत, एक 9 ते 10 काजू बारीक कापून घेतलेले होते ते टाकलेले आहेत. त्यानंतर इथे भाजी टाकायची आहे. इथे वाटाणे टाकलेले आहेत, वाटाणे, मटर. त्यानंतर ते सिमला मिर्च भाजी तुमच्या तुम्ही आवडीप्रमाणे टाकू शकता. आणि ते हळद टाकायची आहे आणि छान मस्तपैकी मिक्स करायचं आहे. आणि आपल्याला हे वाफेवरती शिजवून द्यायचं आहे, पाणी नाही ओतायचं. इथे एक वाटी भरून गाजर देखील टाकलेलं आहे मी किसून. तर तुम्हाला ते कोणत्या भाज्या आवडतात त्या टाकू शकतात. तर इथे एक बटाटा मी शिजवलेला घेतला आहे आणि हे हाताच्या साहाय्याने किंवा स्मॅशरच्या साहाय्याने असं स्मॅश करायचं आहे, अगदी बारीक करून घेतलेला बटाटा होता ना, तो ह्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकायची आहे आपली. आणि इथे शेवटी मी कांद्याची पात टाकलेली आहे. आणि इथे पावभाजीचा मसाला टाकायचा आहे एक चमचा भरून. तो तुम्हाला कोणता मसाला आवडत असेल तो टाकू शकता तुम्ही. आणि छान मिक्स करायचं आहे, हे सगळं मिक्स करायचं आहे. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आपण, जेणेकरून मीठ सगळीकडे लागलं गेलं पाहिजे. आणि या इथे फक्त मी एक चमचा भरून फक्त पाणी ओतलेलं आहे, एक चमचाच, कारण मसाला शिजला गेला पाहिजे त्यासाठी. आणि फक्त एक 4 मिनटं फक्त ठेवूया आपण, अधूनमधून चेक करत राहा. तर इथे 4 मिनटांनी मी झाकण काढून घेतलेलं आहे. तर छान मस्तपैकी इथे स्टफिंग झालेलं आहे आपलं रेडी. तर हे थंड होण्यासाठी आता ठेवून देऊया आपण. तर तिथे 2 बाउल पाणी मी टाकलेलं आहे, 2 आणि 1 अडीच, टोटल 2.5 बाउल पाणी घेतलेलं आहे मी. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि ते मी चिली फ्लेक्स ओरिगॅनो टाकून घेतलेलं आहे, एक पाव पाव चमचा टाकायचा आहे आणि मिक्स करायचे आहे चमच्याच्या साहाय्याने. तर इथे पाण्याला उकळी आलेली आहे आणि इथे मी एक वाटी भरून रवा घेतलेला आहे, जाड रवा घेतलेला आहे. आणि एका हाताने रवा टाकला की दुसऱ्या हाताने आपल्याला मिक्स करायचा आहे पटापट. गॅस आपला मिडियमच ठेवायचा आहे. ज्या गुठळ्या झालेल्या आहेत त्या काढायच्या, पटापट हलवत राहायचं आहे, गुठळ्या होऊ नाही द्यायचं, कारण रवा हा लगेच ऑब्झर्व करतो पाणी, त्याच्यामुळे ही प्रोसेस आपल्याला फास्ट करायची आहे. मिश्रण रेडी झालेलं आहे, गोळा बघा झालेला आहे तयार. एक साधारण आपण 3 ते 4 मिनिटाला आता हलवून घेणार आहोत.
तर आता हे मिश्रण थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. त्या अगोदर इथे झाकण झाकायचं आहे 1-2 मिनटं फक्त. तर इथे रव्याचं मिश्रण मी ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि जरासं कोमट असताना मळून घ्यायचं आहे पीठ चांगलं. तेलाचा किंवा तुपाचा हात इथे तुम्ही लावू शकता. तर ह्या इथे एक गोळा घेतलेला आहे मी आणि प्लेट घेतलेली आहे स्टीलची आणि असं प्रेस करायचं आहे हलक्या हाताने आणि नंतर असं गोल गोल करत जायचं आहे आणि साईडून देखील असं असं फिरवायचं आहे. मध्यमसर ठेवायचं आहे, जास्त जाड आणि पातळही नाही ठेवायचं आहे. आणि असं स्क्वेअरसारखं शेप द्यायचं आहे. ह्या इथे आपल्याला चारी बाजूनी बंद करायचं आहे. ह्याचे तुम्ही पाणी देखील लावू शकता, थोडंसं थोडंसं लावू शकता पाणी, पूर्णपणे बंद करायचं आहे. तर हे बघा, मी पूर्ण कडा बंद केलेले आहेत. तो उरलेले देखील मी करून घेत आहे. पाहू शकता तुम्ही या इथे. मी पॅटीज टाकलेले आहेत तेलामध्ये आणि छान मस्तपैकी असं ब्राऊन कलर येईपर्यंत गोल्डन आपण फ्राय करून घेणार आहोत. आणि एका वेळेला 2-3 टाकायचं आहे आणि असं चमच्याच्या साहाय्याने हलवायचं आहे ना. तर इथे पाहू शकता असं गोल्डन कलर आलेला आहे. तर या इथे मी आता काढून घेणार आहे एका प्लेटमध्ये. छान असं क्रिस्पी फ्राय करायचं आहे. तर चला आता आपण हे काढून घेऊया एका प्लेटमध्ये. तर तेल पूर्णपणे याचं आपण झाऱ्याच्या साहाय्याने निथळून घेणार आहोत. तर छान मस्त झालेले आहेत ना हे, मुलांना देखील आवडतील.
तर चला, उरलेले देखील मी आता पॅटीस तळून घेत आहे. हा हा, काय गरम मस्त असे हे पॅटीस झालेले आहेत. तुम्ही ग्रीन चटणी किंवा सॉसबरोबर देखील खाऊ शकता हे आयटम. तर नक्कीच मुलांना आवडतील आणि घरातल्या इतर मंडळींना देखील आवडतील. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून पहा आणि मला सांगा कशी झाली आहे ते. तर चला, पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.